नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार सभांचा धडाका आहे आणि त्याचबरोबरीने मतदारांना आकर्षित करण्यासाठी मोठमोठ्या घोषणा देखील केल्या जात आहेत. मुंबईत काल पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित होते आणि यावेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसेवेची पंचसूत्री सादर केली आणि यामध्ये महिला, आरोग्य, शेतकरी, तरुण वर्ग या सर्वांना लक्ष केंद्रित करत ही पंचसूत्री सादर करण्यात आली. आणि यामधील महत्त्वाचा भाग म्हणजे महाविकास आघाडीकडून एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली, ती म्हणजे महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना सुरू आहे, त्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. अशातच आता महाविकास आघाडीने आपल्या पंचसूत्रीच्या माध्यमातून महिलांना तीन हजार रुपये दिले जाणार अशी घोषणा केली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आपल्या महायुतीच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून एक घोषणा केली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना जे पंधराशे रुपये दिले जात होते त्यानुसार आता एकवीसशे रुपये महिलांना मिळणार आहेत. त्यामुळे महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी महाविकास आघाडी आणि mahayuti या दोन्हीमध्ये चढाओढ लागली आहे. याचा परिणाम नेमका काय होणार, याचा निष्कर्ष काय निघणार आहे आणि मतदारांना ते ह्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा या घोषणांच्या माध्यमातून ते कसे आकर्षित करू पाहत आहेत, त्याचे परिणाम काय होणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत संतोष प्रधान सर, ते याविषयी आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत. सर, आपण पाहतोय की महाविकास आघाडीने त्यांची पंचसूत्री जी सादर केली आहे, लोकसेवेची पंचसूत्री, आणि त्यामध्ये त्यांनी महिलांना विशेषतः प्राधान्य दिलं आहे. महिला महिन्याला तीन हजार रुपये अशा प्रकारे ते महिलांना देणार आहेत. त्यामुळे म्हणजे सध्या आपण जे पाहतोय की महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि त्याचबरोबरीने आता महाविकास आघाडी ही महिलांना प्राधान्य देऊन हे तीन हजार रुपये देणार आहे. त्यामुळे हे एकंदर याकडे तुम्ही कसं पाहताय?
महाविकास आघाडी आणि mahayuti या दोघांनीही महिला वर्गाला समोर ठेवून दोघांना खुश करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. महाविकास आघाडीने काय केलं आहे की त्यांनी व- mahayuti सरकारने जी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी लागू केली त्याच्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये देण्यात देता येतात. महाविकास आघाडीने ती तीन हजार रुपयांचं आश्वासन दिलेलं आहे. आणि आता महायुतीची दोन वर्ष दिवसांपूर्वी जी पंच the the दशसूत्री आली त्याच्यामध्ये त्यांनी एकवीसशे रुपये म्हणजे त्यांनी त्यांनी सहाशे रुपये वाढवले, त्याच्यामध्ये ह्यांनी डबल केलेले आहेत. म्हणजे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीने जे आश्वासन दिलं ते नऊशे रुपये महिन्याला जास्त मिळणार आहेत. आता ही अशी सगळी स्पर्धा सुरू, दोघांमध्ये स्पर्धा लागलेली आहे. तर काँग्रेसने जी आहे कर्नाटक आणि तेलंगणा ह्या दोन राज्यांमध्ये काँग्रेस सत्तेत आहे आणि ह्या दोन्ही राज्यांमध्ये तेलंगणा आणि काँ कर्नाटकात काँग्रेसने ही महिला वर्गाला अशीच खुश करण्यासाठी आश्वासन दिलेलं होतं आणि ती योजना तिकडे सक्सेसफुल झाली. म्हणजे दोघा दोन्ही राज्यांमध्ये काँग्रेस सत्ता मिळाली.
तर त्याचा फायदा झाला. ती महालक्ष्मी जी योजना आहे ती कर्नाटक आणि तेलंगणामध्ये या दोन्ही ठिकाणी ती यशस्वी झाल्यामुळे तोच प्रयोग हा महाराष्ट्रात करण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी तीन हजार रुपये असा दरमहा केलेला आहे. कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्यांनी सत्तेत आल्या आल्या सुरुवातीला लगेच म्हणजे पहिल्या काही दोन चार दिवसातच सर्व महिलांना एस टी म्हणजे त्यांची जी राज्य परिवहन सेवा आहे त्याच्यामध्ये महिलांना मोफत बस सेवाचं त्यांनी आश्वासनाची पूर्तता केली आणि लगेच अंमलबजावणी केली. तर महाराष्ट्रातही त्यांनी महाविकास आघाडीने जे आश्वासन दिलेलं आहे महिलांना तीन हजार रुपये, त्याचप्रमाणे एस टी बसचा मोफत प्रवास हे जे आश्वासन आहे हे महालक्ष्मी योजनेत त्यांनी के केलेलं आहे, त्याचं त्याचं तरतूद केलेली आहे त्याची. आणि एकूणच दोन्हीकडनं महिला वर्गांना खुश करण्याचे हे प्रयत्न चालू आहेत. आणि आता हा त्याचा बरेच त्याच्यामध्ये बरेच कांगोऱ्या आहेत त्याच्यामध्ये, पण दोन्हीकडनं प्रयत्न सुरू आहेत. आता ते कसं लोक महिला वर्ग त्याला कसं काय प्रतिसाद देतात, कारण मुख्यमंत्री म्हणतात देवा देवेंद्र फडणवीस देवाभाऊच म्हणतात, मुख्यमंत्री म्हणतात मी तुमचा लाडका भाऊ आहे. आता हे सगळे महाराष्ट्रात सगळेच भाऊ झालेले आहेत, त्यामुळे आता बहीण कुठल्या भावाला ओवाळणी देते हे आता बघायचं.
अ, म्हणजे अ, आपण जसं पाहतोय की लाडकी बहीण जेव्हा घोषणा करण्यात आली होती या योजनेची किंवा त्याचे पंधराशे रुपये जे महिलांना दिले जात आहेत, त्यावरून अ, महाविकास आघाडीतील नेत्यांनी अनेकदा असे आरोप केले आहेत की राज्याच्या आर्थिक अ, राज्यावरती आर्थिक भार अ, येतोय त्यामुळे, आणि अशा वेळी त्यांनी तीन हजार रुपये महिलांना देणं आणि तशी घोषणा करणं हे कितपत अ, म्हणजे ते त्याची पूर्तता ते करू शकतात.
असं आहे. आता बघितलं आपण तर राज्याची आर्थिक परिस्थिती फार काही चांगली नाही आहे. आपण बघितलं तर निवडणुका जाहीर होण्यापूर्वी महा mahayuti सरकारने विविध समाज घटकांना खुश करण्यासाठी निर्णयांचा सपाटा लावला होता आणि त्याच्या आर्थिक बोजा एवढा पडला की शेवटी वित्त खात्याला प्रत्येक निर्णय घेताना त्यांना ते सरकार म्हणजे मंत्र्यांना सावध करावं लागलं की दोन लाख कोटीचा आपला ऑलरेडी दोन लाख कोटीची वित्तीय तूट आहे आणि हे आपण कसे भरून काढणार, त्याच्यावर काहीच उपाय नाही आणि काहीच मार त्यांचे उत्तर नाही आहे. पण प्रत सगळ्या समाज घटकांना खुश करणं मतदान निवडणुकीच्या पूर्वी हे राज्यकर्ते कुठलेही राज्यकर्ते असो, भाजप असो, काँग्रेस असो, समाजवादी पार्टी असो, तेलुगू देसम असो, त्यांचा प्रत्येकाचा हा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त मतं मिळेल मिळेल आपण पुन्हा सत्तेत आलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी आता तिजोरीकडे दुर्लक्ष करून हे अशी आश्वासनं द्यायला सुरुवात केली. आता त्यांनी सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी. आता ती अर्ज एवढे वाढलेले आहेत, दोन कोटीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, सगळ्या महिलांना खुश करण्याचे प्रयत्न चालू आहेत त्यांचे. आता हे जर महाविकास आघाडीने आणखीन जर त्या दुप्पट हे केली तर ते सगळं नियोजन कसं करणार, काय करणार, हे सगळं आता त्यांनी काही विचारच करत नाहीत, सरसकट ते आश्वासनं देत आहेत त्याच्यामध्ये.
हं. अ, म्हणजे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बघतोय की महिला मतदारांना आकर्षित करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, त्यामुळे निवडणुकीच्या निमित्ताने महिला मतदारांचा टक्का का महत्त्वाचा असतो?
ते महिलांचं मतं जी असतात ती साधारण कशी असतात की महिला मतदारांना त्यांना खुश केलं की ती मतं मिळतात, असं एक त्यांचं प्रत्येकाच्या राजकीय पक्षांचं एक गणित असतं. ते कितपत तथ्य आहे माहीत नाही, पण ते म्हणजे त्याप्रमाणे आहे. आणि महाराष्ट्रात महिला वर्ग मतदार हा मोठ्या प्रमाणावर आहे. साधारण नऊ कोटीमध्ये साडेनऊ कोटीमध्ये साडेचार ला सा निम्म आहे साधारण, साडेचार साडेचार कोटी साधारण, थोडंसं पुढे मागे आहे, पण साडेचार कोटी मतं महिला मतदार आहेत, तर ह्या महिला मतदार आपल्याला हक्काच्या मिळाव्यात त्यामुळे. आणि मध्य प्रदेशमध्ये ही जी योजना लागू केली होती शिवराज सिंग चौहानांनी, आणि मध्य प्रदेशमध्ये तो फायदा झाला त्या योजनेचा, लाडकी बहीण योजनेचा, लाडली लाडली बहीण म्हणून त्यांची योजना होती, ती फायदा झाला आणि महिला वर्गाची त्यांना भरभरून मतं मिळाली होती भाजपला तिकडे. तर तसं प्रत्येकाला वाटतंय की आता आपण ही महिला योजना, आणि आता काय झालंय, महिला मुख्य mahayuti सरकारनी लाडकी बहीण योजना लागू केल्यामुळे ती योजना आता अशी आहे की आर्थिकदृष्ट्या किती भार पडला तरी ती बंद करता येणार नाही आणि त्याचे पैसे कमी करता येणार नाहीत. त्यामुळे आता प्रत्येकजण आता त्याचं श्रेय घेतोय की आमच्यामुळेच झाली, mahayuti म्हणते आमच्यामुळेच झाली, महाविकास आघाडी म्हणते की आम्हीच त्याला हे केलं, असं सगळं आता प्रत्येकाचे वेगळे त्याच्यामध्ये हे आहेत. शेवटी तर महिला मतदार काय निर्णय घेतात ते आपण बघायचं आता.
म्हणजे दोन्ही प पक्षांकडून म्हणजे खरं तर ह्या आघाड्यांकडून असे दावे केले जातात, mahayuti असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, की आम्ही बहुमताने निवडून येऊ किंवा आमचाच मुख्यमंत्री सत्तेत बसेल, असे दोन्ही पक्षातील नेते वक्तव्य करताना दिसतात. पण ज्यावेळी ते त्यांचे जाहीरनामे असे प्रसिद्ध करतात आणि अशा प्रकारच्या घोषणा करतात महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी, मग त्यावेळेस मतदारांना देखील हा प्रश्न पडत असेल की जर तुम्हाला इतकाच विश्वास आहे तर मग अशा घोषणांची का गरज पडत असावी?
नाही, तो हा जो तुझा प्रश्न आहे ना त्याच्यामध्ये जो एक वर्ग असतो, साधारण एक उच्चवर्गीय जो मध्यमवर्गीय असतो तो विचार करतो, पण बाकीचा जो वर्ग असतो तो विचार करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सरसकट असे असते की आपली एक भारतीय संस्कृती आणि त्याच्यामध्ये एक हे अशी आहे की जे मिळतं ते जास्तीत जास्त आपल्याला घ्यायचं, अशी एक लोकांची मानसिकता आणि मनोवृत्ती असते ती. त्यामुळे आता आपण बघितलं तर पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना त्यांनी मध्ये सरकारने एस टी मोफत प्रवास सुरू केला, तर जे न फिरणारे लोक पण गावाकडे एस टी प्रवास करायला लागले, कारण आपल्याला मोफत प्रवास आहे. तर तसं हे आहे. आणि त्यामुळे लोक हा विचार करत नाहीत की सरकारचं काय होईल काय नाही, आपल्याला जे मिळतं. आणि ग्रामीण भाग आणि काही खरं आहे की त्या काही लोकांना ते दीड हजार रुपये फार मोठी रक्कम आहे. म्हणजे आता आपल्या ठाणे मुंबईतल्या महिलांना एवढं नाही आहे, पण ग्रामीण भागात तर तू गेलीस तर तुला जर साधारण दीड हजार रुपये महिन्याला. आणि आता अशी एक त्याच्यामध्ये म्हणजे काही लोकांशी बोलताना असं जाणवतं आहे की ग्रामीण भागामध्ये हा आता ज्या तीन हजार रुपये त्यांना दिवाळीच्या अगोदर त्यांच्या हातात पडले, बँक खात्यात म्हणजे जमा झाले, त्यानंतर दि तिकडची बाजारपेठ फुलली, कारण बऱ्याचशा महिला हा तीन हजार रुपये हातात हातात आल्यामुळे लगेच बाजार खरेदीसाठी बाहेर पडल्या तिकडची ग्रामीण भागातली. आणि ग्रामीण भागात काय असतं, बाजारपेठ सु फुलणं हे एक महत्त्वाचं असतं, ते त्याचं एक चांगलं हे असतं, आर्थिक उलाढाल वाढणं हे आर्थिक इकॉनॉमीसाठी आपलं चांगलं असतं ते. त्यामुळे तीन हजार रुपये त्यांना आल्या आल्या त्यांनी लगेच खरेदी हे केली, कारण दिवाळी जवळ आली होती, दिवाळी तोंडावर होती, सण सर होते, मग कपडे लत्ता भांडी कुंडी काय जे असेल ते घेण्यासाठी. पण एक त्याच्यातनं झालं की आर्थिक उलाढाल वाढली, असा तो एक निष्कर्ष आहे. आणि तो खरं आहे ते, म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये पैसे मिळाले की लोक लगेच खरेदी आपलं एक ती. आणि सणावारीच्या वेळेला आपणही बघतो की लगेच आपण खरेदी करतोच. त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्रात तो एक बहिणींसाठी तो एक फायदाच आहे तो.
हं. अ, म्हणजे हा प्रश्न यासाठी होता सर की कारण आपण अ, म्हणजे mahayuti जसं अ, किंवा महाविकास आघाडी जसं म्हणाली की ही आमची गॅरंटी आहे, त्यामुळे ही गॅरंटी जी त्यांना द्यावी लागते ती आर्थिक अ, बेसिसवरती का आहे?
ते कुठलंही आश्वासन द्यावं लागतं ते आर्थिकच द्यावं लागतं.
हं, हं.
निवडणुकीमध्ये कुठलंही हे असतं, म्हणजे आता लोकांना कसं असतं की महापालिका निवडणूक आहे तर माझ्या माझ्या बिल्डिंगचा प्रॉपर्टी टॅक्स हा त्या उमेदवाराने भरावा अशी लोकांची एक हल्ली अपेक्षा वाढलेली आहे, किंवा माझ्या पाण्याचं बिल, तसं ते आता लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आता ते ही विधानसभेची निवडणूक आहे, मग ती लोकांकडनं सरकार म्हणजे सत्तारूढ कुठला जो पक्ष असेल त्यांच्याकडनं आम्हाला जी काय मिळतं ते लोक विचार करतात, ते बघतात.
हं, हं. हं, हं. हं. अ, आपण अ, म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल जसं म्हणत होतो की अ, पंधराशे रुपये महिलांना दिले जात होते आणि त्यानंतर आता आचारसंहितेमुळे सध्या त्या अ, योजनेचा निधी थांबवण्यात आला होता आणि अ, या योजनेसंदर्भात अनेक अ, विरोधकांनी आरोप देखील केले होते.
हम्म. बरोबर.
सर्वोच्च न्यायालयाने देखील राज्य सरकारला या संदर्भात खडेबोल सुनावले होते की एक भूमी अधिग्रहण प्रकरण होतं त्या संदर्भात की तुम्हाला अ, त्या जमिनीचे पैसे देण्यासाठी अ, पैसे नव्हते, पण तुम्ही ही योजना राबवू शकता.
हम्म. बरोबर. हम्म. पैसे योजना बरोबर.
त्यामुळे ही जी आर्थिक अ, जो बोजा असतो तर तो मग अ, कसा भरून काढता येईल? म्हणजे जे येणारं सरकार देखील असेल तर त्यांच्यावर हा आर्थिक भार नसेल का?
आर्थिक भार नक्की असणार आणि जे नवीन सरकार येईल त्याच्यावर तारेवरची कसरत करावी लागेल आर्थिक वित्तीय नियोजन करताना. कारण आत्ताच कसं आहे की वित्तीय नियोजन आपलं फार ढेपाळलेलं आहे. दोन लाख कोटीची वित्तीय तूट येणं हे महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला कधीही शोभादायक नाही आहे. आपली जशी कर्जाची आपण म्हणजे कर्ज राज्य सकल राज्य उत्पन्नाच्या पंचवीस टक्क्यांपर्यंत अस अपेक्षित असं म्हणजे त्याला ते एक मानलं जातो, निकष असतो आणि त्याच्या आपण बरंच खाली आहोत, अठरा टक्क्यांवर आहोत. त्यामुळे त्या पॉईंटवर आपण जरी प्लस असलो तरी वित्तीय तूट वाढणं हे केव्हाही राज्यासाठी शोभादायक नाही आणि दोन लाख कोटींवर जाणं म्हणजे फारच हे. आणि एक लाख कोटीच्या पु-, पुरवणी मागण्या सादर केल्या, त्यामुळे ती एक लाख कोटीची वित्तीय तूट वाढली असं जे वित्त खात्याने वित्त खात्याच्या नोटमध्येच आहे ते, आपलं काहीच हे नाही त्याच्यामध्ये म्हणणं कोणाचं पत्रकारांचं किंवा मीडियाचं असं काही नाही, वित्त खात्याच्या तो नोटमध्येच आहे. आणि वित्त खातंच प्रत्येक वेळेला ते स-, स-, यांना सावध करतंय. म्हणजे वित्त खात्याकडनं प्रत्येक वेळेला जे कॅबिनेटला एखादा प्रस्ताव येतो त्या नोट दिली जाते, त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक वेळेला हे केलेलं आहे की बाबा हे तूट तूट वाढते. पण शेवटी राज्यकर्ते कसे असतात ते मतांचं गणित डोळ्यासमोर ठेवतात, ते कधी आर्थिक तिजोरी कधी बघत नाहीत. तिजोरी कधी बघितली जाते की बजेटच्या वेळेला बघितली जाते ती, बाकी त्यांचा तिजोरीशी काही फार संबंध नसतो.
हं. पण ही जी अ, तीन हजार रुपये देण्याची जी घोषणा आहे ती अ, कितपत अ, म्हणजे नव्या सरकारसाठी फायदेशीर ठरू शकते? कारण अ, जर महा आपण गृहीत धरूयात की महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर आधीच आधीच्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या दृष्टीने आणि त्यानंतर अ, तीन हजार रुपयाचा हे अ, त्यांनी जी केलेली ही घोषणा.
ह्या असं असतं की निवडणुकीतल्या म्हणजे आश्वासनं जी असतात ती प्रत्यक्ष उतरतात असं नाही.
हं, हं.
आता महाराष्ट्रातच एक उदाहरण आहे, दोन हजार चारमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मोफत वीज दिवसचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, तर ती मतदारांना म्हणजे ग्रामीण भागात फार ती आधी घोषणा जी होती ती फार आकर्षक होती. पण तेव्हा जे लोकशाही आघाडी सरकार होतं त्यांनी काय केलं की त्यांनी आ-, अ, निव-, निवडणुकीच्या अगोदरच मोफत विजेचा निर्णय घेऊन टाकला आणि असं सांगितलं की निव-, सत्तेत आल्यावर आम्ही पुन्हा आम्ही मोफत वीज देऊ. त्याचा बोजा एवढा होता की ते नि-, तिजोरीला पेलणं शक्य नव्हतं. आणि नंतर दोन हजार चार नंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि काही दिवसातच ती मोफत, अ, विजेची स-, योजना गुंडाळण्यात आली, कारण त्याला आर्थिक हे नव्हतं. आणि तेव्हा त्यांनी असं युक्तिवाद केला होता की त्यावेळेला जे आश्वासन दिलं ते आम-, चूक झाली होती आमच्याकडनं आश्वासन देण्यात. तर त्यामुळे असंच तू आता विच-, प्रश्न विचारला की तीन हजार रुपये दिल्यावर आता ते राज्यकर्ते बघतील, ठरवतील, पण आता जर सेहेचाळीस हजार कोटी आहे आणि आणखीन दुप्पट केलं तर तो किती हे होणार आणि बा-, राज्याची किती वित्तीय, कारण अगोदर तुटी, तूट आहे एवढी आहे, तर ते पैसे कसे हे करणार, कारण हे सगळेच मोठे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा म्हणजे त्यांचाही वचननामा जाहीर झाला आहे आणि त्यांनीही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत.
हां,
तर त्या वचननाम्यातील आणि महायुतीच्या जाहीरनाम्यातील एक हायलाईट करणारी म्हणजे समसमान असणारी एक घोषणा आहे, ती म्हणजे जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवले जाणार आहेत.
दर ठेवणार, बरोबर.
तर त्याचा देखील काही परिणाम ह्यावर होऊ शकतो का?
हो, होऊ शकतो ना, कारण युती सरकार जेव्हा होतं पंच्याण्णव साली तर त्यावेळेला मनोहर जोशी सरकारने पा जीवनावश्यक वस्तूंचे दर पाच व-, द-, वस्तूंचे दर आम्ही स्थिर ठेवू असं हे केलं होतं. ते काही प्रमाणात झालं होतं, पण ते कसं असतं ते फारच म्हणजे त्या-, ते सरसकट सगळं होत नाही, काही रेशनिंगच्या ह्याच्यावरच ते राहतं. बाकी सरसकट आता तू जर समजा मार्केटमध्ये गेली तर डाळ तुला पाच वर्ष काय ती त्याच द-, दरात मिळेल अशी काही खात्री नसते. तर त्यामुळे ते मतदारांना आश्वासन देणं एक चांगलं असतं, ते त्याच्या पलीकडे काय नसतं त्याच्यामध्ये, ते नि-, आर्थिक वित्तीय सगळं त्याच्या फार गणित असतं त्याच्यात.
त्याचबरोबरीने या वचननाम्यात म्हणजे शिवसेनेच्या वचननाम्यात ठाकरे गटाच्या त्यांनी सरकार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची मोठी घोषणा केली आहे.
हां, ही एक त्यांची हे मोठं आश्वासन आहे. कारण काय आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे की निवृत्तीवेतन योजना. आताची जी सुधारित निवृत्तीवेतन जी योजना आहे त्याच्यामध्ये त्यांना कसं आहे, त्यांना ते मार्केट शेअर रिलेटेड आहे. म्हणजे शेअर मार्केटमध्ये जर चढार असेल तर चांगले उ-, प-, हे मिळतात, समजा शेअर मार्केट कोसळला तर त्यांना तेवढा दरमहा मिळत नाही, फिक्स अमाऊंट नाही आहे. त्यामुळे सरकारने आता काय केलं, mahayuti सरकारने मधल्या काळात जे आंदोलन झालं तर त्यांनी असं केलं की सुधारित पे-, निवृत्तीवेतन योजना लागू केली. तर त्याच्यात ती काय आहे निवृत्ती योजना की तुमच्या बेसिकच्या पन्नास टक्के अशी ती आहे, पण ते क-, त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांचा जो कॉन्ट्रीब्युशन ते भरायला लागतं ते. आणि जुनी निवृत्ती वेतन जी योजना जी आज उद्धव ठाकरे साहेबांनी जी हे केली, म्हणजे आश्वासन दिलं त्यांनी त्याच्या वचननाम्यामध्ये, तर ती कशी आहे, त्याच्यामध्ये सरकारचा त्याच्यामध्ये भा-, भार असतो, सरकारने क-, कर्मचाऱ्यांना काही भरावं लागत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे ती दोन हजार पाचमध्ये जी जागतिक बँक आणि ह्या सगळ्यांनी तेव्हा हे केलं होतं की तुमची पेन्शन योजना त्यामुळे खर्च वाढतो, त्यामुळे वाजपेयी सरकारने तो निर्णय घेतला होता त्यावेळेला, आणि ती सुधारित त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा कॉन्ट्रीब्युशन वाढलं, तर त्याच्यात दहा टक्के जे काय असेल ते, ते दहा टक्क्यांचे आता हे आहे, आता सरकारचं चौदा टक्के आहे. आता जी सुधारित मा-, राज्य सरकारने हे केली आहे त्याच्यामध्ये आता मध्ये कॅब याच्या निवडणुकीच्या अगोदर तो घोषणा केली, तर त्यात असंच आहे की शेवटचं बेसिक जो आहे त्याच्या पन्नास टक्के तुम्हाला निवृत्तीवेतन मिळेल. म्हणजे समजा आता बेसिक समजा तुम्हाला चौतीस हजार असेल तर सतरा हजार रुपये मिळेल, असं त्याच्यामध्ये ती प्रोव्हिजन आहे तशी. पण ती कर्मचाऱ्यांची मागणी की आम्हाला जुनी सरसकट जी योजना आहे म्हणजे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा काही त्याच्यात हे नसतो त्याच्यामध्ये, तर ती लागू करावी. आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आज ते आश्वासन दिलेलं आहे.
अ, त्याचबरोबर म्हणजे मध्य प्रदेशमधली जी लाडली बहीण योजना होती त्या धर्तीवरती आपल्याकडे अ, लाडकी बहीण योजना राबवली जाते. म्हणजे आपण अ, लोकसभेचे निकाल जर पाहिले होते की अ, महाराष्ट्रात अ, महा महा महायुतीला मिळालेला जो जनमताचा कौल होता त्या दृष्टीने महाविकास आघाडीकडे अ, थोडं जास्त लोकांचा कल झुकलेला होता आणि त्यानंतर ही योजना महाराष्ट्रात लागू झाली, म्हणजे अ, लाडकी बहीण योजने.
हम्म.
आणि आता विधानसभेच्या तोंडावरती ह्या घोषणा केल्या जात आहेत की महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी. त्यामुळे अ, त्या दृष्टीने आता म्हणजे कोणाला ह्याचा फायदा होऊ शकतो दोघांपैकी?
फायदा कसा आहे आता, ते फायदा म्हणजे ते लोक आता शेवटी महिलांनी म्हणजे मतदार निर्णय घेतील कोणाचं, कारण आता असं की स्पर्धा आहे, चढाओढ आहे दोघांमध्ये आणि मतदारांना आपल्या बाजूने बळवण्यासाठी बरेच प्रयत्न चालू आहेत. म्हणजे आपण बघितलं की परवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोल्हापूरला जी महायुतीच्या मेळाव्यामध्ये दशसूत्री लागू केली, काल महाविकास आघाडीच्या बांद्रा कुर्ला याच्यामध्ये पंचसूत्री झाली, असे आता झाले.
हम्म,
आज शिवसेनेचा म्हणजे ठाकरे गटाचा जाहीरनामा आला, वचननामा आला, दोन दिवसात बीजेपीचा येतोय, भाजपचा येतोय, त्याच्या अगोदर शिंदे शिंदे शिवसेनेचा येतोय.
हम्म,
त्यामुळे प्रत्येक पक्ष हा आपल्याकडून जास्तीत जास्त मतदारांना खुश करण्यासाठी जास्तीत जास्त प्रलोभनं दाखवतो, त्यांना आश्वासनं देतो.
हम्म,
आणि शेवटी मतदार विचार करतात की कुठलं हे आहे चांगलं आहे आश्वासन, कोण कोण पूर्ण करू शकतो. आणि मतदार हा सरकारी तिजोरी विजोरी हा विषय फार तो विचार गांभीर्याने करत नाही. म्हणजे आपण असं एक म्हणतो की बा तिजोरी रीती झाली, तिजोरी कशी हे करणार, मतदारांना त्याच्यावर काही हे नसतं. मतदार म्हणतात आम्हाला काय मिळतं ते तसं त्यांचं तशी मतं देतात ते.
अ, म्हणजे आता सध्या आपण जे महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्या अ, जाहीरनामाविषयी बोलतो, म्हणजे त्यातले ठळक मुद्दे त्यांनी सध्या लोकांसमोर मांडले आहेत. अ, भाजपचा अद्याप जाहीरनामा प्रसिद्ध झाला नाही, तो होईल येत्या काही दिवसांमध्ये.
होईल.
तर आपण जसं केंद्रात पाहतोय की ते अ, लोककल्याणकारी योजनांवरती जास्त भर दिला जातो भाजपकडून, तसाच तो राज्यातही दिला जाईल का यंदा?
हम्म. हो, ते देतील ना. प्रत्येक कुठलंही सरकार असो, भाजप असो, काँग्रेस असो, कम्युनिस्ट असो, कुठलंही सरकार असो, ते लोककल्याण योजनांवर भर देतात. आणि प्रत्येक सरकारचा असा प्रयत्न असतो की आपण ज्या योजना जाहीर करतो त्याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा होऊन आम्हाला ती मतं मिळाली पाहिजे. मतांचं गणित डोळ्यासमोर ठेवूनच ते निर्णय घेतले जातात. तसं
हं, हं. अ, पण ह्याचं म्हणजे ह्या योजनांचं मतांमध्ये परिवर्तित होण्याचे किती चान्सेस असू शकतात?
आहेत ना मतांमध्ये आता ते कोणाकडे होतात म्हणून म्हटलं ते लाडकी बहीण योजना जी आहे आता तीन हजार आहे महाविकास आघाडी, महायुतीत एकवीसशे रुपये.
हं. हं, हं.
म्हणजे महिला विचार करतील की कोणाला द्यायचं मत, कोण जास्त आम्हाला देणार आहे, तीन हजार रुपये देणार हे, पण मग हे देतील का, असे सगळे विचार असतात ना. पण तो विचार करून, आणि आपला कसं आहे महाराष्ट्र एक पुरोगामी आहे राज्य, लोकांमध्ये एक समज आहे, तर तो विचार करून ते मतं देतील. आणि शेवटी ते समोर दिसतंय की बाबा ह्यांचं तीन हजार, ह्यांचं एकवीसशे रुपये, आपण कोणाला द्यायचं, काय द्यायचं, हे सगळा विषय करून देतील ते.
अर्थात अ, कारण महत्त्वाचं म्हणजे की या अर्थात निवडणुकीच्या निमित्ताने घोषणा ह्या होतातच, मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रामुख्याने या घोषणा असतात आणि त्यानंतर अ, सत्तेवरती जे सरकार येतं त्यांच्याकडून त्या घोषणांची कशाप्रकारे पूर्तता केली जाते हे मतदार म्हणून पाहणं अर्थात आपली जबाबदारी आहे. सध्या लाडकी बहीण म्हणून महाराष्ट्रात ही योजना सफळ झाली आहे असं महाविकास महायुतीच्या नेत्यांकडून बोललं जाते आणि त्यावरती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोपही केले होते की ह्या योजनेमुळे आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवरती आहे आणि आता त्यांनीच महिन्याला महिलांना तीन हजार रुपये देणार अशी घोषणा केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि mahayuti या दोघांमध्ये ही गॅरंटीची जी स्पर्धा लागली आहे त्याचं मतपरिवर्तन म्हणजेच येत्या तेवीस नोव्हेंबरला कोणाच्या पारड्यात ही मतं जातील किंवा लोकांचा कल या आर्थिक ज्या योजना आहेत त्या दृष्टीने कोणाच्या बाजूने झुकलेला दिसेल हे आपल्याला येत्या काळातच स्पष्ट दिसेल. आणि त्याचबरोबरीने mahayuti आणि महाविकास आघाडीचे जाहीरनामे पुन्हा प्रसिद्ध केले जातील. सध्या हे ठळक मुद्दे आहेत त्यांच्या जाहीरनाम्यातील. भाजपच्या भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध होणं बाकी आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आणखी कोणत्या नव्या योजना जाहीर केल्या जातील, महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या योजना जाहीर केल्या जातील याकडे देखील सर्वांचंच लक्ष असेल. निवडणुकीसंदर्भातील अशाच अपडेट्स आपण लोकसत्ताच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबरीने दिवसभरातले जे ट्रेंडिंग विषय आहेत ते आपण loksatta लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही loksatta लाईव्हला सबस्क्राईब करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबरीने व्हिडिओ लाईक शेअर करा आणि पाहत रहा loksatta live.